भावांनो, आज मी तुम्हाला एका नवरा बायकोची सुंदर अशी एक कहाणी सांगणार आहे. व्हिडिओला थोडंही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. ही कहाणी आहे विजय आणि सारिकाची. या दोघांचं लग्न झाल्यापासून त्यांच्या दोघांमध्ये खूप जास्त भांडणं होत होते आणि सारिका ह्या भांडणाला खूप कंटाळून गेली होती. विजयला जर तहान लागली, जर त्याला पाणी प्यायचं असलं तर अगोदर सारिकाला एक चाबट मारायचा आणि नंतर पाणी मागायचा. विजयचं थोडं जरी काम असलं तरी तो सारिकाला अगोदर शिवीगाळ करायचा आणि नंतरच काम सांगायचा. सारिका विजयच्या भांडणाला एवढी कंटाळून गेली होती की तिने आत्महत्या करण्याचा पण प्रयत्न केला, पण तिच्या नवऱ्याने तिला आत्महत्या पण करू दिली नाही. मग सारिकाला माहीत झालं की ते एक बाबा आहेत, ते नवरा बायकोचं भांडण होऊ नये म्हणून तावीज देतात. सारिका त्या बाबापाशी गेली आणि त्या बाबाला आपली संपूर्ण कहाणी सांगितली की बाबा, मला असं एक तावीज बनवून द्या की आमच्या दोघांमध्ये कधीच भांडण होऊ नये आणि आमचं नातं सुरळीत चालावं. तेव्हा तो बाबा म्हणला, मी तुला तावीज तर बनवून देऊ शकतो पोरी, पण त्यासाठी तुला एक काम करावं लागेल. तेव्हा सारिका त्या बाबाला म्हणली की बाबा, कसलं काम? तेव्हा तो बाबा म्हणला, तावीज बनवण्यासाठी वाघाच्या मिशीचा तुला एक केस आणावा लागेल. तो केस मला त्या तावीजमध्ये टाकावा लागेल, म्हणजे तुमचे भांडणं कधीच होणार नाही. सारिका म्हणते, बाबा, काही जरी झालं तरी मी वाघाच्या मिशीचा केस तुम्हाला आणून देते, तुम्ही मला तावीज बनवून द्या. बाबा म्हणतो, बरं ठीक आहे पोरी, तू जा आणि केस घेऊन ये, मी तुला तावीज बनवून देतो. आणि नंतर सारिका प्राणी संग्रहालयामध्ये जाते, तिथे तिला वाघ दिसतो. त्यानंतर सारिका घरी येते आणि रोज वाघासाठी काही ना काही खायला घेऊन जाते. चांगलं चांगलं खायला नेऊन वाघाशी मैत्री करते. त्यानंतर वाघाची आणि सारिकाची खूप जास्त मैत्री होते. त्यानंतर सारिका वाघाच्या मिशीचा एक केस काढून बाबाला आणून देते. त्यानंतर सारिका बाबाकडे जाते आणि बाबाला म्हणते, बाबा, हे घ्या वाघाच्या मिशीचा केस. तेव्हा तो बाबा सारिकाला म्हणले, पोरी, एवढं अवघड काम तू कसं शक्य केलंस? तू वाघाच्या मिशीचा केस कसा काढून आणलास? त्यानंतर सारिका त्या बाबाला म्हणली की बाबा, हे एक केस आणण्यासाठी मी त्या वाघाची एक वर्षभर सेवा केली. त्या वाघाला रोज चांगलं चांगलं खायला दिलं, त्याच्याशी मैत्री केली आणि तेव्हा हे एक केस काढून आणला. तेव्हा ते बाबा सारिकाला म्हणतात की पोरी, एवढा आघाव वाघ, त्याच्याशी तू मैत्री केलीस आणि त्याच्या मिशीचा केस पण काढून आणलास. तेव्हा ते बाबा सारिकाला म्हणतात की पोरी, एवढा आघाव वाघ, त्याच्याशी तू मैत्री केलीस आणि त्याच्या मिशीचा केस पण काढून आणलास. मग विचार कर, तुझा नवरा तर त्या वाघापेक्षा गरीबच आहे. तू तुझ्या नवऱ्याची अशी सेवा कर, त्याला चांगलं चांगलं खायला बनवून दे आणि त्याच्याशी मैत्री कर. याच्यापेक्षा मोठं कोणतंच तावीज नाही. सांगायचं तात्पर्य बस एवढंच आहे. एवढ्या आगाऊ वाघाशी आपण मैत्री करू शकतो, तर मग नवऱ्याशी का नाही? भरपूर बाया आपल्या नवऱ्याला सुधरवण्यासाठी कुठे ढोंगी बाबाकडून तावीज आणतात, देवाला जातात, नवस करतात, बकरे कापतात, कोंबडे कापतात. हे सगळं एक ढोंग आहे. जे काय करायचं आहे ते तुम्हालाच करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांना मिळेल.